नमस्कार. सुप्रिया आणि नम्रता बोलत असतात. नम्रता म्हणत असते, आई चल ग, आपल्याला लवकरात लवकर येशूच्या घरात जायला हवं, उशीर नको व्हायला. त्यावर आता सुप्रिया म्हणत असते, अगं अगदी बरोबर आहे तुझं. काय ना, येशूचं लग्न झाल्यानंतर आपण पहिल्यांदाच त्या घरात जाणार आहोत, त्यामुळे वेळच्या वेळी गेलेलं अगदी बरं. त्यावर नम्रता म्हणत असते, ठीक आहे, मी सगळी तयारी केली आहे, तू फक्त लवकर आटपून बाहेर ये. आता हे वाक्य ऐकल्यावर सुप्रिया म्हणत असते, अगं कशी वेळ लावीन मी, माझ्या लेकीच्या घरी जायचंय मला, चल चल मी तयारीतच आहे. आणि अशातच आता दोघी छान तयार होऊन थेट राजेशिर्के यांच्या घराकडे जायला निघालेले असतात. इकडे आपण पाहतोय आता राकेश हा त्याच्या विचारांमध्ये हरवलेला असतो. राकेश स्वतःशी बोलत असतो, काय करता येईल मला असं जेणेकरून ईश्वरीला मी कायमस्वरूपी मिळवू शकतो आणि प्लस या अर्णवचा पैसा देखील. अशातच आता त्याला एक युक्ती सुचते. ईश्वरीला मिळवणं तर सोपं आहे, पण या अर्णवच्या घशात हात घालून त्याचा पैसा काढणं तितकंसं सोपं नाहीये. पण माझ्याकडे अल्लादीनचा चिराग आहे ना, ही अंजली माझी बावट बायको, तिला जर त्रास दिला तर निश्चितच हा अर्णव माझ्या समोर गुडघ्यावर बसून मला म्हणेल, जीजू किती पैसे पाहिजेत तुम्हाला सांगा, आता देतो, पण माझ्या बहिणीला त्रास नका देऊ. मग मी मात्र बोलणार, अरे काढ रे पाच कोटी काढ, पाच कोटी. आणि मग माझी पैशाची आणि ईश्वरीकडून प्रेमाची गरज पूर्ण होणार. मग मी ईश्वरीला घेऊन आउट ऑफ इंडिया डायरेक्ट बाहेर स्वित्झर्लंडला जाणार आणि मस्त महिने महिने तिकडे एन्जॉय करणार. अशातच आपण पाहतोय आता थेट सुप्रिया आणि नम्रता थेट ईश्वरीच्या घरात पोचतात. ईश्वरीने दोघांचं छान असं स्वागत केलेलं असतं आणि ईश्वरी म्हणत असते, आई जरा बसता का तुम्ही, मी जरा आलेच, माझं जरा काम आहे. तेवढ्यात दोघी म्हणत असतात, हो हो कर कर तुझं काम, आम्ही बसतो हां. आणि लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, काय तुम्ही दोघी पण. आणि लगेचच आता थेट ईश्वरी बेडरूमच्या दिशेने जाते. या दोघी हॉलमध्ये बसलेल्या असतात. तेवढ्यात आपण पाहतोय अंजली ही हॉस्पिटलमधून आता थेट घरात प्रवेश करत असते आणि सुप्रियाने हे पाहिलेलं असतं. सुप्रिया लगेचच उठते आणि म्हणत असते, काय हो अंजली, तुम्ही हॉस्पिटलमधून घरात येत आहे का? कारण तुमच्या हातामध्ये हॉस्पिटलची फाईल दिसते म्हणून विचारलं. त्यावर लगेचच अंजली म्हणत असते, हो काकू, मी हॉस्पिटलमध्येच गेले होते. त्यावर लगेचच आता नम्रता म्हणत असते, पण तुम्ही अशा एकट्या का गेला होतात, तुमच्याबरोबर कोणीतरी असायला हवं ना, तुमचे मिस्टर. त्यावर लगेचच आता अंजली म्हणत असते, ते ते बिझी असतात, त्यांना फारसा वेळ मिळत नाही. त्यावर लगेचच आता बेडरूममधून बाहेर आलेल्या स्वतःच्या मुलीला म्हणजेच ईश्वरीला पाहून सुप्रिया म्हणत असते, ईश्वरी मला तुझ्याकडनं ही अपेक्षा नव्हती. आता अचानकपणे सुप्रियाने असं म्हटल्यावर अंजली आणि ईश्वरी एकदम अवाक होतात. त्यावर ईश्वरी म्हणत असते, आई काय म्हणायचंय तुला, कसली अपेक्षा नव्हती तुला? त्यावर सुप्रिया म्हणत असते, अगं तुझी अंजली ताई एकटीच हॉस्पिटलला गेली होती आणि तिच्याबरोबर तिचे मिस्टरसुद्धा नव्हते, मग तुला जाणं भाग आहे की नाही? ती तुझी जबाबदारी आहे ईश्वरी. त्यावर लगेचच आता अंजली म्हणत असते, अहो काकू, ईश्वरीला माहीतही नव्हतं की मी हॉस्पिटलला गेले आहे. हे वाक्य ऐकल्यावर ईश्वरी म्हणत असते, हो आई, ऐकलंस ना, मला त्यांनी काहीच सांगितलं नव्हतं आणि मी बेडरूममधून बाहेर व्हायच्या आधीच त्या कधी गेल्या मला माहितीच नाही, नाहीतर मी गेले नसते का? त्यावर लगेचच आता सुप्रिया म्हणत असते, बरं मला वाटलं तू इकडे येऊन धांदळटपणा करतेस की काय, जसा तिकडे असताना करायचीस. त्यावर लगेचच आता सगळे हसतात. ईश्वरी म्हणत असते, आई काही काय बोलतेस, हे माझं सासर आहे, माहेर नाही. त्यावर लगेचच आता नम्रता म्हणत असते, हो हो आम्हाला माहिती आहे हे तुझं सासर आहे. आणि अशातच आपण पाहतोय थेट सुप्रिया म्हणत असते, बरं का अंजलीताई, मला तुमच्या मिस्टरांना बघायची इच्छा झाली आहे, ते कधी येणार आहेत? त्यावर अंजली म्हणत असते, काकू खरं तर ते कधी येतील हे तुम्हाला मी एक्झॅक्ट नाही सांगू शकत, कारण त्यांचं कामाचं शेड्यूल खूपच वेगळं असतं, त्यामुळे ते कधी येतील हे त्यांचं त्यांनाही माहीत नसतं. आणि अशातच आपण पाहतोय थेट ईश्वरी मनातल्या मनात बोलत असते, आई आणि नमुताई असताना त्या नालायक राकेशने म्हणजे अंजलीताईच्या मिस्टरांनी इथे न आलेलं बरं, नाहीतर उगाचच आई आणि नमुताईसमोर नको ते सत्य यायचं. अशातच आपण पाहतोय आता दारातून थेट घरात एका व्यक्तीची एंट्री झालेली असते आणि त्या व्यक्तीने आपल्या संपूर्ण चेहऱ्यासमोर भरपूर फुग्यांचे असे गुच्छे धरलेले असतात, त्यामुळे तो व्यक्ती कोण आहे हे स्पष्ट दिसत नसतं. आणि अशातच आता तो व्यक्ती या चौघांच्या जवळ येतो आणि तेवढ्यात अंजली म्हणत असते, कोण आहात तुम्ही आणि इतके बलून्स? त्यावर लगेचच आपण पाहतोय ईश्वरीच्या आईकडे पाहत तो व्यक्ती म्हणत असतो, काकू तुम्हाला जाणून घ्यायचं होतं ना की अंजली यांचा नवरा कोण आहे, तर बघा कोण आहे. आणि लगेचच आता राकेशने आपल्या चेहऱ्यासमोरील तो बलून्सचा गुच्छा बाजूला करत आपला चेहरा दाखवताच अंजली समोर असलेल्या ईश्वरीच्या आईला आणि नम्रताला धक्काच बसतो.
त्यावर लगेचच आता ईश्वरीही खूप टेन्शनमध्ये येते आणि तेवढ्यात आपण पाहतोय थेट आता अंजली म्हणत असते, काकू हेच माझे मिस्टर आहेत. आता राकेशच हा अंजलीचा नवरा निघाल्यामुळे ही जी ईश्वरीची आई असते ती खूपच चिडते. तिला तर आधी खूप धक्का बसलेला असतो, पण ती लगेचच अंजलीला म्हणत असते, अंजलीताई तुम्हाला काहीच माहिती नाही म्हणजे हा व्यक्ती तुम्हाला अक्षरशः फसवतोय. त्यावर लगेचच आता राकेश म्हणत असतो, काकू काही काही बोलू नका, मी तुम्हाला एकतर ओळखत नाही. त्यावर लगेचच आता अंजली म्हणत असते, काकू तुम्हाला काय म्हणायचं आहे? त्यावर लगेचच आपण पाहतोय अंजलीला ईश्वरीच्या आईने सांकेतिक भाषेमध्ये सगळं काही सांगितल्यानंतर अंजली खूपच धक्का लागल्यासारखा करते आणि ती सोफ्यावर बसते. त्याच वेळेला आपण पाहतोय आता अंजलीला थेट हा जो राकेश असतो तो म्हणत असतो, बेबी यांच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नकोस, हे असेच आहेत, यांनी एकतर आपल्या अर्णवच्या गळ्यात यांची मुलगी मारली, पण लक्षात ठेवा मी या ईश्वरीपासून कायमस्वरूपी वेगळं करणार. त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, राकेशजी आत्तापर्यंत तुम्हाला कधीच काही बोलले नाही मी, तुमचा अपमान केला नाही मी, याचा अर्थ हा नाही की तुमचा अपमान मी आता पुढे करणार नाही. लायकीत राहा तुम्ही, उगाचच माझ्या घरच्यांच्या विरोधात कोणताही षडयंत्र करण्याचा प्रयत्न करू नका. त्यावर राकेश म्हणत असतो, अ डार्लिंग ईश्वरी, तुम्ही काय माझ्या विरुद्ध कोणतं षडयंत्र करण्याचा प्रयत्न करणार? आणि तेवढ्यात अंजलीला शेवटी ईश्वरीची आई म्हणत असते, अंजलीताई स्वतःचं संरक्षण करा, या नालायक नवऱ्याच्या नादावर लागू नका, हा तुम्हाला फसवतोय, आम्हालाही फसवतोय. आणि अशातच आता तिथे आलेल्या अर्णवने सगळं ऐकलेलं असतं आणि त्याला सिच्युएशन कळालेली असते. तो लगेचच म्हणत असतो, नालायक माणसा, हद्द किती पार करणार आहेस तू, अजूनही तुला अक्कल आलेली नाहीये का? त्यावर लगेचच राकेश म्हणत असतो, गप्प बस कुत्र्या, मी नाही ओळखत तुला आणि माझ्या नादाला लागशील ना तर कुदवीन काढीन तुला. त्यावर लगेचच आपण पाहतोय या सगळ्या गोष्टी होत असताना शेवटी राकेशला अर्णव म्हणत असतो, आत्ताच्या आत्ता या अंजलीच्या आईला घराबाहेर काढ. मित्रांनो, आजच्या या भागाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.